पैठणमध्ये आजपासून संत एकनाथ महाराजांच्या मंदिरात नाथषष्ठी महोत्सवाला प्रारंभ झालाय. आलो नाथा तुझ्या घरी, भानुदास एकनाथ नाममुखी, ठेव आनंदी सदा म्हणत राज्यभरातील वारकरी दिंड्या पताका घेऊन पैठणमध्ये दाखल झाल्यात. पैठण नगरी भानुदास एकनाथाच्या गजरानं दुमदुमून गेली आहे. सातशे पेक्षा जास्त पायी दिंड्या पैठण नगरीत दाखल झाल्यात. गोदावरी नदीचा वाळवंट, प्रतिष्ठान कॉलेज परिसर, विविध मठ, उद्यानं परिसर या ठिकाणी दिंड्या विसावल्यात. नाथ समाधी वाड्यातील नाथ महाराजांच्या दर्शनासाठी लाखो वारकरी एक दिवस आधीच दाखल झालेत. यावेळी पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी सहकुटुंब संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं असून सर्व जनतेत जनतेला सुखी ठेव देवताकडे साकडं घातलंय. आमदार विलास भुमरे यांनी देखील आता दर्शन घेतल्याचं पाहायला मिळतंय. विलास भुमरे यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
आज पैठणच्या नाथषष्ठीला सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. आमदार विलास भुमरे यांनी सहकुटुंब जे आहे ते आज पूजा या ठिकाणी केली. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः विलास बापू भुमरे आहेत. बापू, काय सांगाल, आज सहकुटुंब या ठिकाणी परिवाराने तुम्ही पूजा केलेली, काय वाटतं षष्ठीचा आनंद?
आज नाथषष्ठी निमित्त जिल्हाधिकारी साहेब सपत्नीक असेल, मी असेल सपत्नीक आज नाथ मंदिरात नाथ महाराजांची समाधीची आज पूजा केली. आज नाथषष्ठी निमित्त सर्व वारकऱ्यांना, सर्व माझ्या तमाम मतदारसंघातील जनतेना, भाविकांना मी मनापासून शुभेच्छा देईल आणि नाथचरणी एकच प्रार्थना करेल, जे महाराष्ट्रावरती संकट येत चाललं हे टळू दे. माझा शेतकरी असेल, कामगार असेल, सर्व घटक असेल, हा महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी नांदू दे, ही नाथ महाराजांनी प्रार्थना करतो.
काय आव्हान असेल वारकऱ्यांना?
हे बघा, वारकऱ्यांना या ठिकाणी आव्हान नाही करणार, पण त्यांना नाथषष्ठी निमित्त शुभेच्छा देईल. आणि या षष्टीमध्ये पुढे काही आपला त्रास झाला किंवा आमच्याकडून काही सेवा कमी पडली त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करेल. आणि ह्यावेळेस माझ्या कार्यकाळात पहिली नाथषष्ठी आहे, पण निश्चित येणाऱ्या काळात आपल्या या पैठण शहरामध्ये आलेला भाविक, आलेला नागरिक हा नेहमी नाव घेईल तर खरंच पैठण शहर हे भुमरेंनी बनवलं.
कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सह विजय चिडे, पैठण.
तर नाथषष्ठी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी भक्तांचा मेळा जमल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
पैठणचं नाथषष्ठी सोहळ्याला जे आहे ते आज सुरुवात झालेली आहे आणि कालपासूनच पैठण शहरामध्ये जे आहे ते दिंड्या दाखल झाल्या सुरुवात झालेली आहे. आपण सध्या नाथ मंदिरामध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर भाविकांची जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी झाल्या दाखल झाल्याची पाहायला मिळत आहे. सर, काय सांगाल, कसा बंदोबस्त ठेवण्यात आला षष्ठी?
बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपण दुहेरी रचना केलेली आहे. जे मंदिर आहे, मंदिर परिसरातील बंदोबस्त आणि शहरामध्ये वारकरी भाविकांचा येणारी संख्या आणि वाहनांची संख्या बघता पेरीफेरीचा बंदोबस्त असा दुहेरी बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण चार वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली वारकऱ्यांसाठी.
वारकऱ्याला काय आव्हान असेल?
अ, वारकऱ्यांना अ, त्यांनी म्हणजे पोलिसांनी दिलेल्या सूचना वेळोवेळी पालन करावं, तसंच त्यांच्यासोबत जे काही मौल्यवान वस्तू आहेत त्या देखील सांभाळण्याबाबत पोलीस प्रशासनापासून कालपासूनच अनाउन्समेंट करण्यात येत आहे. तुमच्या मार अ, मार्फतीने देखील आमचं पुन्हा तेच आव्हान असेल की आपल्या वस्तूंकडे लक्ष ठेवावं, आपल्यासोबत काही लहान मुलं असतील तर त्यांची काळजी घ्यावी आणि अ, गरज आव-, आवश्यकता पडल्यानंतर पोलीस मदत केंद्र आहे मंदिराच्या बाहेर, तिथं त्याची, अ, काही आवश्यकता वाटली तर तिथं तुम्ही जाऊन मदत घेऊ शकता पोलिसांची.
कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सह विजय चिडे, पैठण.